तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत मोहिते, स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी आणि साहिल आलो आपल्या ग्रँड रोडला. तर ग्रँड रोडला आलो आहे, तर आपण मशीन घ्यायला आलो आहे.
मशीन घ्यायला
तर माझ्यासोबत साहिल आणि इतर आपले भाऊ लोक आहेत, ते पाठवून येत आहेत.
येत आहेत.
तर आपण थोडं इकडे लिंबू सरबत वगैरे पियालो. तर थोडा थोडा आपण इकडून तिकडून फिरू. तर लोकांना यायला 10 मिनटं लागतील, ऑन the way आहेत ती लोकं. तर आता आपल्याला जायचे अहुजाची मशीन घ्यायची आहे. तर तुम्हाला तिकडे जातो आणि तिकडे दाखवतो. आता आपण मॅपवर टाकलं, इथून 5 ते 7 मिनिटावर दाखवतो आपल्याला. हां, तर आपण तिकडे जाऊ आणि आपली एक कोणती मशीन आपण घेणार आहे ते तुम्हाला तिकडे दाखवू. तर आता आपण जरा इकडून जाऊ आणि थोडी अशी विंडो शॉपिंग करू, जरा बघू इकडे तिकडे आपला.
आतापासूनच आपली गावची तयारी सुरू झाली.
आणि आतापासून आपली गावची तयारी चालू झालेली आहे. तर तुम्ही बघाल आता आपण काय काय घेणार आहे ते तुम्हाला सगळ्या आपल्या ब्लॉगमध्ये कवर होईल.
कंटिन्यू गावचे ब्लॉग बघायला भेटतील कंटिन्यू.
हां, आणि याच्या पुढे आता सगळे गावचे कंटिन्यू ब्लॉग बघायला मिळतील. तर चला, हा ब्लॉग कुठे स्किप करू नका, बघत राहा फक्त Royalkarti. तर चला मित्रांनो, तर आपण चालू करूया प्रवास. तर आता आपण आलो आहे ब्रिजच्या खालून. जसं आपण ग्रँट रोड ईस्टला आलो तर जसं एक ब्रिज लागतो, त्या खालून आलो की मग हे सगळं आपलं ही जी गल्ली चालू होते आणि हे सगळे इकडे ना हे सगळे साऊंड सिस्टीमचे दुकान आहेत. आता इकडे आलं की हा चौक लागतो. इथून नॉर्मली आपण सगळे जुनं सामान वगैरे आपण इथून घेतलेलं आहे बरेचसं इकडून. पण आज आपल्याला जायचं आहे Ahuja Amplifier. तर इथून आपल्याला मॅप दाखवतो. ॲक्च्युली आम्हाला पण माहीत नाही, मी फर्स्ट टाईम आलो आहे. आणि आता चला जाऊया इथून. आणि बरेचसे रिमोट्स तुम्हाला आपल्या घरासाठी किंवा माईक, ट्रॉली स्पीकर, खूप सारे स्पीकर आहेत, होम थिएटर वगैरे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. पण फक्त एकच आहे की तुम्ही जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर थोडा एक्सपिरियन्स, अनुभव पाहिजे, नाहीतर इकडे तुम्ही पटकन उल्लू बनू शकता. कारण बरेच लोक जेव्हा नवीन वगैरे येतात त्या लोकांना म्हणजे एक हजाराची गोष्ट 2500, 3000ला सुद्धा विकतात इकडे. तर फायनली मित्रांनो, आपण 10 मिनिटाच्या नंतर आपण आलो आहे अहुजाच्या शॉपमध्ये आलो आहे. आणि आता तुम्ही छोटंसं शॉप आहे बघू शकता की तुम्हाला Amplifier, मोठे मोठे स्पीकर सगळं तुम्हाला ट्रॉली स्पीकर सगळं इकडे बघायला मिळेल. तुम्ही बघायला जाता. पहिले कुठे आला भाई?
ठीक है, मेरे को 10 मिनट दो, मैं आपको 10 मिनट में फ्री करता हूँ.
कुठे गेला तो?
आताच घेणार आहे म्हणतो मला.
नाही तो मंडळाच्या कामानिमित्त आला
आपण
100% मैं आपको 10 मिनट में फोन करता हूँ, फिर रेट की बात करते हैं और खत्म करते
का स्वतःच्या
त्याला सांगितलं मी नाही ऐकत.
हैं.
काय बॅटरी टाकतो,
संपले ना.
मसाला संपला, उगला मसाला खायला होता. किती बॅटरी बघ.
युट्यूब अनबॉक्सिंग व्हिडिओ आहे.
आपण ओपन करे इसके लिए नहीं.
थोडा पुढे
इसको चाहिए, इसको
स्कॅन करा.
स्कैन करो, सीधा तुम्हारा वेबसाइट खुलेगा कंपनी का। अभी क्या देखने?
तर मित्रांनो, फायनली आपली Amplifier घेऊन झालेली आहे. 250ची आपण घेतलेली आहे. तर आपल्यासोबत आता हे सगळे भाऊ लोक वगैरे आले.
पुढचा पुढे दाखव ना यार.
आणि आपल्या बघा, ही बघा, ही Amplifier आपल्याला एवढी पडलेली 18,800, 250ची, ज्यामध्ये आहे ना ब्लूटूथ वगैरे सर्व आहेत. आणि
फोन बहुत करत नाही.
17,300वाली सुद्धा होती, सॉरी 150वाली सुद्धा होती, पण आपण 18 आपण जरा थोडा आता नवीन प्रो व्हर्जन घेतला आहे, त्यामुळे थोडी आणि थोडी हेवी पण आहे.
आमचं मंडळ मोठा म्हणून आम्ही 250 रुपये. प्रो व्हर्जन घेतला.
तर चला अजून सुद्धा थोडंफार सामान घ्यायचं आहे, माईक वगैरे.
सामान घ्यायचं आपल्याला मंडळाचं, घेऊ आता.
तर आपण आता आता हळूहळू आणि पुढे पुढे आपण आता घेऊ.
चला.
आम्ही आलो.
माहीम पर्यंत आला.
मित्रांनो, आपला भाऊ आलाय मनीष, तो आपली 5 मिनटं 5 मिनटं बोलून आपला अर्धा तास खाल्लाय, त्याच्यामुळे थोडा उशीर झालाय. आता आपल्याला घ्यायचे हॅलोजन. तर सगळं हे आपली जी जी तयारी चालू आहे सगळं आपल्या गावच्या पूजेसाठी चालू आहे. तर आपल्याला हे बघ इकडे आता कसं काय आहे ते ते सर्व आता घेतोय.
वायरमॅनला विचारतो. कोणाला फोन केला तरी?
किती वोल्टचा घेतोय?
थांब, वायरमॅनला फोन लाव.
तर मित्रांनो, तर आपण आलोय माईकची वायर घ्यायला. तर आपण लोकलच घेणार आहे, आपण एकदम ब्रँडेड घेणार नाही आहे, कारण का खूप खर्चिक आहे. तर आपण आहे ना इथे आलो आहे, तर 20 मीटर वायर घेतोय. तर आपण ब्लू आणि ऑरेंज कलर असा निवडला आहे. तर आता हे आहे कुठे आहे ते तुम्हाला मी एक्झॅक्ट तुम्हाला नंतर दाखवतो. तर आपण ब्लू आणि व्हाईट, ब्लू आणि ऑरेंज वायर सिलेक्ट केले आणि त्यामध्ये एक माईक घेतला आहे आणि त्यामध्ये मोबाईल टू ॲम्प्लिफायरची वायर घेतली आहे. हे टोटल आपल्याला पडलं आहे 2000ला, एकदम स्वस्त पडलं आहे. आणि इकडे Ahujaवाल्याकडे खूप महाग होतं, 4-4,500 पर्यंत जात होता, पण इकडे आपण लोकलच घेतले, जास्त पण हे नाही घेतले. आणि हे बघा तुम्ही याचं शॉपचं नाव वगैरे तर बघितलंच असेल. आणि एकदम स्वस्तसुद्धा आहे आणि एकदम म्हणजे ते म्हणाले की 3-4 वर्ष तुमच्या आरामात जातील. आणि भले आणि समजा काय जर झालं तर आपण रिपेअर करूनसुद्धा देऊ शकतो. तुम्ही बघतच असाल एकदम तिथल्या तिथं ती लोकं रिपेअर करून देऊ शकतात. आणि 10 मीटर आहे, 20 मीटर, तुम्हाला जेवढी मीटर पाहिजे तेवढी तुम्हाला ते मीटर वायर आपल्याला अवेलेबल करून देतात. तुम्हाला सगळंच एकदम सोप्या पद्धतीने काम करून देतात. Amplifier के लिए ऐसा कुछ लगता है और इसके बिना ऐसा कुछ और क्या मतलब ऐसा कुछ आयडिया दे सकते हैं?
ब्लूटूथ वाला लिए, सादा लिए?
तर गाईज आता आपण आलो आहे संतोष व्हेज रेस्टॉरंटमध्ये आलो आहेत. तर आपण आहे ना आता वडा उसळ पाव मागवले, वडा उसळ पाव मागवले सर्वांनी आणि काही चहा मागवले.
काय मागवले सांग, काय मागवले?
तर आता हे सगळं बिल आहे ना आपल्या मंडळाच्या नावावर जाणार आहे. हा बारकू, हे सगळं बिल आपल्या मंडळाच्या नावावर जाणार आहे ना भाई? कमी रेटचं मागव.
हे डिस्प्ले पाहिजे ना?
चालू आहे का?
दोन द्या, दोन तीन द्या.
तर गाईज फायनली नाश्ता आलाय, वडा उसळ पाव, सगळं ताव मारतात.
खाली लिंबू आहे ना, सडलेला आहे फक्त बस, बाकी सर्व ठीक आहे.
तर मित्रांनो आपली फायनली सगळी शॉपिंग वगैरे तर करून झाली आहे आणि आता आपण थोडे आम्ही कपडेसुद्धा घेतले तिकडे. एकदम सगळं ग्रँट रोडला त्या ईस्टला तुम्ही गेला तर तुम्हाला स्वस्त कपडेसुद्धा मिळतात, इलेक्ट्रॉनिक्स वस्तूसुद्धा मिळतात. ठीक आहे, त्यातल्या त्यात पण तर थोडा एक्सपिरियन्स पाहिजे, म्हणजे बघून घ्या जे काय बघाल ते सगळं. तर चला हा ब्लॉग इथेच एंड करू आणि आता गावची तयारी चालू झालेली आहे. तर आता याच्या पुढे आपले ते ब्लॉग तर बघायला मिळतीलच. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि फक्त बघत राहा Royalkarti. तोपर्यंत बाय बाय.